स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकांमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे रेश्मा शिंदे. रेश्मा हिने आपल्या सहज आणि सुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळी जागा निर्माण केली आहे. पण सध्या रेश्मा एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आहे आणि याच कारणामुळे रेश्माने ॲक्टिंग फील्ड सोडली आहे का अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. पण खरं तर तसं नाहीये. टीव्हीवरची आपली लाडकी सुनबाई आता अभिनयासोबतच व्यवसायाच्या क्षेत्रात पाऊल टाकते. रेश्माने पाल्मोनास या ज्वेलरी ब्रँड सोबत भागीदारीमध्ये पुण्यातील कोथरूड येथे आपलं पहिलं ज्वेलरी ब्रँड ओपन केलं आहे. सोशल मीडियावर आपल्या नवीन व्यवसायाची एक छोटीशी झलक तिने आपल्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे आणि याचसोबत तिने एक खास कॅप्शन सुद्धा लिहिलं. अभिनयाच्या प्रवासात तुम्ही माझ्यावर भरभरून प्रेम केलं. आता एक नवीन प्रवास तुमच्या साक्षीने सुरू करते. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद कायम सोबत असू दे. Super happy to start my journey as an entrepreneur. I have partnered with Palmonas, India's first demi fine jewellery brand. अभिनयासोबतच आता रेश्माने व्यावसायिक क्षेत्रात पदार्पण केलं आहे आणि तिच्या या नवीन प्रवासासाठी चाहत्यांकडनं तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मंडळी, रेश्माची सध्या सुरू असलेली घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तुम्हाला आवडते का आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.